नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल बघतच असेल की चार महेंद्र दळवी, दोन दिलीप भोईर, एक चित्रलेखा पाटील आणि एक सुभाष पाटील अशा पद्धतीने मित्रांनो वेगवेगळ्या नावाचे उमेदवार आहेत. त्याचा कोणाला फायदा होईल, कोणाला तोटा होईल, तर अशा पद्धतीचा हा व्हिडिओ आज मी बनवतो मित्रांनो तुमच्यासाठी. विषय तसा मोठा नाही आहे, परंतु अतिशय महत्त्वाचाही आहे, म्हणून मित्रांनो मला हा व्हिडिओ व्हिडिओ बनवावा लागत आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला माहिती आहे की जरी नावं वेगवेगळी असली तरी पण लोक चिन्हावरच मतदान करतात आणि सगळ्यांचे चिन्ह हे ते मतदार असतात, त्यांना माहिती असतं. परंतु मित्रांनो, असं असताना सुद्धा काही वेळेला मोठमोठ्या घटना घडतात, म्हणून मित्रांनो मी हा व्हिडिओ बनवत आहे. पहिल्यांदा तुम्हाला मला इतिहास सांगावा लागेल की एकाच नावाचे जास्त वे व्यक्ती उमेदवार म्हणून असतात, त्यावेळेला त्याचा फटका त्या संबंधित उमेदवाराला बसतो की नाही आणि त्याच्या विजयाच्या आणि पराभवाच्या कारणांवर त्याच्यावर त्याला काय परिणाम भोगावे लागतात हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, दोन हजार चौदामध्ये थोडासा इतिहास तुम्हाला सांगायला लागेल. दोन हजार चौदामध्ये जी निवडणूक झाली अलिबाग मूळ मतदारसंघातील, त्याच्यामध्ये मित्रांनो महेंद्र दळवी हे शिवसेनेचे उमेदवार होते, परंतु अजून एक महेंद्र दळवी उमेदवार होता, तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, त्याला बाराशे एकोणीस मतं मित्रांनो मिळालेली होती आणि दुसरे एक सुभाष पाटील होते, त्यांना एक हजार बासष्ट मतं मिळालेली होती. म्हणजे मित्रांनो, जर एकाच नावाचे दोन उमेदवार असतील तर अशा पद्धतीने थोडीफार थोडीफार का होईना मतांची विभागणी मित्रांनो तिथं होते. दोन हजार नऊ मध्ये मित्रांनो जर आपण बघितलं तर मीनाक्षी पाटील जिंकलेल्या होत्या आणि मित्रांनो इथे तीन मीनाक्षी पाटील उभ्या केलेल्या होत्या. त्याच्यामध्ये पहिल्या स्क्रीनवर बघा, त्याच्यामध्ये पहिल्या मीनाक्षी पाटील यांना सोळाशे आठ, दुसऱ्या मीनाक्षी पाटील यांना आठशे दहा आणि तिसऱ्या मीनाक्षी पाटील यांना सातशे अकरा मतं मिळालेली होती. एकूण तीन हजार एकशे एकोणतीस मतं मित्रांनो ह्या तीन मीनाक्षी पाटील यांना मिळालेली होती, तरी सुद्धा मीनाक्षी पाटील यांचा विजय झालेला होता. आणि मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण दोन हजार चौदाच्या लोकसभाच्या ज्या निवडणुका आहेत तिथं जाऊया. तिथे दोन हजार चौदामध्ये अनंत गीते जिंकलेले होते. अनंत गीते यांना तीन लाख शहाण्णव हजार एकशे अठ्ठ्याहत्तर मतं मिळालेली होती, तर सुनील तटकरे यांना तीन लाख चौऱ्याण्णव हजार अडुसष्ट मतं मिळालेली होती. फक्त दोन हजार एकशे दहा मतांनी सुनील तटकरे यांचा दोन हजार चौदामध्ये पराभव झालेला होता. आणि मित्रांनो, ह्या पराभवाचं जर काही कारण असेल तर ते आहे सुनील तटकरे नावाचे दुसरे उमेदवार. मित्रांनो, या सुनील तटकरे नावाच्या दुसऱ्या उमेदवाराला तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, दोन हजार चौदामध्ये नऊ हजार आठशे एकोणपन्नास मतं मिळालेली होती. जर मित्रांनो सुनील तटकरे नावाचा व्यक्ती उभा राहिला नसता तर निश्चितच दोन हजार चौदामध्ये सुनील तटकरे जिंकलं असतं, हे याच्यावरून स्पष्ट होतं. तर मित्रांनो, आपण आता दोन हजार चोवीसकडे जाऊया. दोन हजार चोवीसमध्ये अलिबाग मुरुड रोहा विधानसभेमध्ये एकूण चौदा उमेदवार आहेत, तुम्ही लिस्ट बघू शकता. पहिल्या नंबरला आहेत अनिल गायकवाड, दुसऱ्या नंबरला आहेत महेंद्र हरी दळवी, हे शिंदे गटाचे ओरिजिनल उमेदवार आहेत. तीन नंबरला चित्रलेखा पाटील शेतकरी कामगार पक्षाच्या, नंतर चार नंबरला अमर फुंडे, पाच नंबरला अजय म्हात्रे, सहा नंबरला आनंद नाईक, सात नंबरला दिलीप गोविंद भोईर. मित्रांनो इथे आता कन्फ्युजन होणार आहे, इथं गोंधळ होणार आहे. आणि आठ नंबरला दिलीप विठ्ठल भोईर उर्फ छोटम शेठ. मित्रांनो हे दोन्हीही नावं दिलीप भोईर आणि दिलीप विठ्ठल भोईर हे लगातार आलेले आहेत, त्याच्यामुळे याचा फटका दिलीप भोईर यांना बसू शकतो. मित्रांनो नऊ नंबरला महेंद्र आत्माराम दळवी, दहा नंबरला महेंद्र कृष्णा दळवी, बारा नंबरला महेंद्र वसंत दळवी, अकरा नंबरला महेंद्र वसंत दळवी, बारा नंबरला मंदार गावंड, तेरा नंबरला सुभाष पाटील एक उमेदवार आहे, कारण का सुभाष पाटील हे शेकापक्षचे मागील आमदार होते. आणि चौदा नंबरला श्रीनिवास मरपती. तर मित्रांनो अशा पद्धतीने दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये जर आपण चित्रलेखा पाटील सोडलं तर दिलीप भोईर नावाचे दोन उमेदवार आहेत आणि महेंद्र दळवी म्हणजे महेंद्र हरी दळवी, त्यानंतर महेंद्र आत्माराम दळवी, महेंद्र कृष्णा दळवी आणि महेंद्र वसंत दळवी असे चार उमेदवार मित्रांनो आहेत महेंद्र दळवी नावाचे. अगोदरच महेंद्र दळवी यांच्या महायुतीमध्ये दिलीप भोईर यांनी बंडखोरी केलेली आहे, त्याच्यामुळे मित्रांनो एक एक मत हा महेंद्र दळवी यांना महत्त्वाचा आहे. आणि असं असताना मित्रांनो इथे चार एकूण महेंद्र दळवी हे उमेदवार उभे आहेत. जर का अटातटीची लढत झाली आणि दोन हजार चौदाच्या लोकसभेची जर परिस्थिती झाली तर महेंद्र दळवी यांना त्याचा फटका बसू शकतो. मित्रांनो कालच मी मुरुडला गेलेलो होतो आणि माझे सहकारी एक मित्र होता, त्या हॉटेलमध्ये आम्ही चर्चा करत होतो की एकाच नावाचे दोन दिलीप भोईर असल्याकारणाने त्याचा फटका त्यांना बसू शकतो. त्यावेळी ते हॉटेलचे तिथे चालवणारे होते ते गृहस्थ म्हणाले की मतदार सुशिक्षित आहेत, त्याच्यामुळं त्यांना त्या गोष्टीचा काही फरक पडणार नाही. मी त्यांना सांगितलं की मी पत्रकार आहे आणि याच्यावर मी याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे. आणि मी ज्यावेळी अभ्यास पाहिला, इतिहास पाहिला, त्याच्यामध्ये खरोखर एका नावाचा एका नावाचे अनेक उमेदवार असल्यामुळे त्याचा फटका संबंधित जो उमेदवार असतो, जो मेन उमेदवार असतो त्याला पडतो. म्हणून मित्रांनो कालच ही चर्चा तिथे झाली आणि त्याच्यानंतर हा व्हिडिओ बनवून तुमचा तुम्हाला सुद्धा इतिहासामध्ये एकाच नावाचे उमेदवार असले तर कदाचित आपण हरूही शकतो, अशा पद्धतीची एकंदरीत परिस्थिती आपण अजूनपर्यंत पाहिलेली आहे. त्याच्यामुळे याचा सर्वात जास्त जर फटका कोणाला बसत असेल तर महेंद्र दळवी यांना बसतोय, कारण का त्यांच्या व्यतिरिक्त आणखी तीन महेंद्र दळवी आहेत. मित्रांनो तीन चार हजार मतं समजा जर त्यांनी खाल्ली, जशी मीनाक्षी पाटील दोन हजार नऊमध्ये तीन मीनाक्षी पाटील होते, त्यांनी तीन हजार एकशे एकोणतीस मतं मिळाली होती. आणि जर का ह्या चित्रलेखा पाटील, त्याच्यानंतर महेंद्र दळवी आणि दिलीप भोईर यांच्या आटातडीच्या लढतीमध्ये जर दोन चार हजार मतांनी जर का महेंद्र दळवी यांचा चुकून कदाचित पराभव पराभव झाला तर एकाच नावाच्या व्यक्तीमुळं अशा पद्धतीचा त्यांना फटका बसेल, हेही मात्र इथं मला नमूद करावंसं वाटतंय. मित्रांनो, ह्याच्यामध्ये जास्त काही सांगायचं नाही आहे, परंतु एकाच नावाचे व्यक्ती असल्याकारणाने सुनील तटकरे यांना पराभव परा पराभव स्वीकारायला लागला होता आणि तशीच परिस्थिती आता दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला पाहायला मिळते. परंतु हे नक्की कितपत योग्य होईल आणि कितपत अयोग्य होईल हे सांगणं थोडं कठीणच आहे. परंतु थोडासा मागील इतिहाससुद्धा तुमच्या कोणावर टाकून थोडीशी मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या व्हिडिओ बनवून तुम्हाला पण थोडी गंमत करावी म्हणून हा मित्रांनो व्हिडिओ बनवला. याच्यामध्ये जास्त काही सांगायचा नाही आहे, परंतु गंमतीमध्ये मग सुद्धा सुनील तटकरे हे पराभूत झालेले होते दोन हजार चौदामध्ये, हे तुम्ही विसरता कामा नाही आहे. तुर्तास इथंच थांबतो. जर कामावर असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.